लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ स्वाती पाटील, भाग दहा. मागील भागात आपण पाहिले की ते तुझ्या शेजारच्या दीदीला सगळं विचारून घे, तिचा पण नुकताच साखरपुडा झाला आहे ना, तिला सगळं माहीत असेल, राजेंद्र म्हणाले. श्रीकांत हसून मान डोलवतो. आता पुढे राघवेंद्र घरी सुद्धा आपल्या बायकोला आणि श्रुतीला रात्री जेवताना हा विषय काढतात. त्यांनी सांगायला सुरुवात केली की अगं आपल्या श्रुतीचं लग्न मी ठरवलं बरं का, आपल्या श्रीकांतशी, राजेंद्रचा मुलगा. तुला पण आवडतो ना तो मुलगा जावई म्हणून. मला वाटलं होतं की आजकालचा तो मुलगा कुठं प्रेम वगैरे असेल तर आपल्या श्रुतीला पसंत करतो की नाही, पण खूप समजदार आणि मॅच्युअर मुलगा आहे तो. त्याने आपल्या श्रुतीसाठी होकार दिला आहे. राजेंद्रचा मला कॉल आला होता आत्ताच थोड्या वेळापूर्वी. श्रीकांतने एवढं सगळं तिच्याबद्दल ऐकून पाहून सुद्धा तिला होकार दिला ते ऐकून श्रुतीला नवल वाटले आणि तिने मनात पूर्ण गृहीत धरून ठेवले की श्रीकांतने माझ्याशी लग्न करण्यासाठीच माझ्या सौंदर्यावर भाळून माझ्या पप्पांवर त्याने इम्प्रेशन झाडलेलं दिसतं. त्या दिवशी त्याला मी विनंती केली होती की माझ्या पप्पांजवळ रवीबद्दल सांगू नकोस, तरीही त्याने मला त्या गुंडांपासून कसं वाचवलं हे वर्णन केलं असेल पप्पाजवळ, पप्पांना भुलवण्यासाठी. माझे पप्पा खूप भोळे आहेत, त्यांचा गैरफायदा घेऊन श्रीने फसवलं त्यांना. आणि खरंच पप्पा त्याच्या सांगण्याला भुलले आणि माझी सुरक्षा हाच करेल असं म्हणून त्याला द्यायला तयार झाले. मला मिळवण्यासाठी श्रीकांतने पप्पांना दाखवून दिले की मी किती चांगला आणि समजदार मुलगा आहे, श्रुतीचं कसं रक्षण करू शकतो हे पटवून दिलं. पप्पांनी मम्मीला श्रीकांतबद्दल सांगितलं आणि मम्मीसुद्धा हो झाली. मम्मीने सुद्धा माझी बाजू घेऊन पप्पांना विरोध केला नाही. बरं बघते, मी सुद्धा आता या लग्नाला होकारच देते आणि पूर्ण त्याची जिरवते. माझ्याशी लग्न करून तो स्वतःला स्वतःची जीत झाल्यासारखं त्याला फील होत असेल, पण त्याला ना पूर्ण पश्चाताप करायला लावले तर नावाची श्रुती नाही मी. सभ्यपणाचा आव आणतोस का? बरं, किती सभ्य आहे तू सगळ्यांसमोर दाखवतेच मी तुला आता. श्रुती जबरदस्त श्रीकांतवर चिडली होती.
लग्न होईपर्यंत त्याला अर्ध्यातच मी लग्न मोडायला भाग पाडते. स्वतःहून तो सांगेल की मला हे लग्न करायचं नाही म्हणून. येऊ दे त्याला समोर. अगदी लहानपणापासूनच पप्पा माझी त्याच्याशी बरोबरी करायचे. श्रीकांत किती शहाणा मुलगा आहे, तो किती अभ्यास करतो, किती समजदार आहे आणि तू किती वात्रट आहे, अभ्यास करत नाही वगैरे वगैरे. लहानपणी पण अशीच त्याच्याशी कॉम्पिटिशन लावायचे आणि आता पुढच्या आयुष्यात सुद्धा माझ्यासोबतच एकत्र राहू पाहतोय. म्हणजे अजून पप्पांची वाहवाही मिळवणार आणि मला खाली खेचू बघतोय. पण मी तसं होऊच देणार नाही आणि मी स्वतःही लग्नाला नकार देणार नाही. मला कंटाळून शेवटी तोच लग्नाला नकार देईल अशी परिस्थिती आणेन मी त्याच्यावर. ती पूर्ण विचारात गुंतली होती. श्रीकांतचा कसा बदला घ्यायचा, पप्पांसमोर तो खरंच किती वाईट आहे, हलकट आहे हे दाखवायचं हे ती मनात ठरवत होती. आणि तिकडे तिच्या मम्मी पप्पांचं श्रीकांतविषयी संभाषण चालू होतं. श्रुतीची आई म्हणाली, हो, श्रीकांत खरंच खूप चांगला मुलगा आहे. आणि दुसरे म्हणजे घरात सासू नाही, कोणीही नाही. आपली श्रुतीच तिथे मालकीण असणार आणि कितीही केलं तरी I P S अधिकाऱ्याचं ते घर, तो बंगला, गाडी, आपल्या श्रुतीसाठी सुखच सुख भरपूर असेल तिथे. तिच्या मनासारखं तिला तिथे वागायला मिळेल. इथल्यासारखं गाडी, बंगला सगळं आहे तिथे सुद्धा. श्रुतीला विचारात पडलेले पाहून ती श्रुतीला म्हणाली, काय श्रुती, तुझं काय म्हणणं आहे यावर? श्रुती म्हणाली, काही नाही मम्मी, तुम्हा दोघांना जे योग्य वाटेल ते करू शकता. मी तयार आहे लग्नाला. ते ऐकून दोघांनाही आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला. कारण कुठल्याही गोष्टीला एकाएकी न जुमानता ही मुलगी लगेच कशी तयार झाली असं त्यांना वाटून गेलं. आणि त्यांच्या मनात हे सुद्धा वाटलं की हिच्या मनात नक्कीच काहीतरी असेल, कारण अशी सहजासहजी मांडणारी मुलगी नव्हती ती. त्यांची पोटची पोरगी होती ती. तिचा एक एक गुण त्यांना माहीत असणारच ना. पण श्रुतीच्या पप्पांना श्रीकांतवर विश्वास होता, श्रीकांतच्या बाबांवर विश्वास होता, म्हणून ते बिनधास्त होते. झाले. एक दिवस साखरपुड्याची तारीख ठरवली गेली. श्रीकांतच्या बाबांनी आणि श्रुतीच्या पप्पांनी ठरवले की साखरपुडा घरच्या वातावरणात थोडेफारच नातेवाईक जवळचे घेऊन उरकून टाकू. लग्न वाटल्यास मोठ्या मॅरेज हॉलमध्ये करू आणि एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सगळ्यांना जेवणाचं आमंत्रण देऊ.
पण त्याआधी त्यांनी श्रीकांतला आणि श्रुतीला सांगितले की तुम्ही दोघेही एक दिवस एकमेकांना भेटा, एकमेकांशी चर्चा करा आणि स्वतःच्या आयुष्याबद्दल ठरवा. मनापासून दोघांनी चांगला निर्णय द्या, कारण सगळं आम्हीच ठरवलं. तुम्हाला एकमेकांना काही विचारायचं असेल तर विचारून घ्या, ठरवा एकदाचं काहीतरी. श्रुतीची भेटायची तर इच्छा नव्हतीच, पण मम्मी पप्पांच्या आग्रहाखातर ती भेटायला तयार झाली. एका हॉटेलमध्ये त्या दोघांनी भेटायचं ठरवलं. एका ठरवलेल्या हॉटेलमध्ये त्याने एक कोपऱ्याकडचं टेबल बुक केलं आणि तो वेळेवर येऊन तिची वाट बघू लागला. ती हटकून उशिरा आली. तिला वाटलं हा वेळेचा पूर्ण भक्त आहे, उशिरा आल्याबद्दल हा नक्की रागवेल आपल्याला. तेव्हाच याला भलं बुरं काय आहे ते नीट सांगून टाकू आणि तो कसा रागवला हे आपण पप्पांजवळ सांगू. ती हॉटेलला गेली तर तो अगोदरच कोपऱ्यावरच्या टेबल खुर्चीवर बसून तिची वाट बघत होता. तिने त्याला हाय केलं. त्यानेही चेहऱ्यावर कुठलाही राग संताप न दाखवता हसतच हाय केलं आणि तिला बसण्याचा इशारा केला. ती म्हणाली, बोल पटकन, का बोलावलं मला इथं? आपण तर एकमेकांना ओळखतो ना, मग ही स्पेशल भेटण्याची वगैरे काय गरज? उगाच फॉर्मॅलिटी कशाला करायची? तो म्हणाला, हो बरोबर आहे, पण अगोदर आपण एकमेकांचे होणारे नवरा बायको नव्हतो, आता होणार आहोत. म्हणून दोघांना एकत्र आयुष्य काढायचं तर एकमेकांच्या मर्जीने काढावे लागणार ना. आतापर्यंत आपण सेपरेट होतो, विचार वेगवेगळे होते. आता एक होणार, आपला संसार एक होईल, तसेच विचारसुद्धा एक व्हावे लागतील. काही तुझे योग्य विचार मी घेतो, काही माझे पटणारे विचार तू घेणार, तरच संसार चालणार. आणि असेही हे तुझ्या बाबांनी ठरवलं आहे, राघवेंद्र काकांनी, आपण दोघांनी इथे भेटायचं असं. मी नाही ठरवलं. मग मोठ्या लोकांचं तर ऐकावं लागणारच ना. पण श्रुती, तू मनापासून तयार आहेस ना या लग्नाला? श्रीकांतने विचारले. ती म्हणाली, हो, मी कोणाच्या मर्जीच्या मालकीची नाही. मी स्वतः मर्जीने सगळं करते. हे लग्न पण माझ्या मर्जीनेच होणार आहे आणि लग्नानंतर पण माझ्या मर्जीनेच मी वागणार आहे. तुला मंजूर आहे की नाही हे तू तुझं मत स्पष्ट सांगू शकतोस, जसं मी तुला माझं मत स्पष्ट सांगितलं.
तो हसून म्हणाला, ओके, मी पण माझं मत तुला स्पष्ट सांगतो. तुझी मर्जी योग्य असेल तर मी नक्की मान्य करेल, चुकीची असेल तर बिलकुल मान्य करणार नाही. आणि मी सुद्धा चुकीचं तुझ्यावर कधीच थोपणार नाही. एक आयुष्याचा लाईफ पार्टनर म्हणून तुला योग्य ती रिस्पेक्ट मी देईन, हेच माझं स्पष्ट मत आहे. त्यावर तू विचार करू शकतेस. माझं म्हणणं तुला अयोग्य वाटत असेल तर मी तुला तुझ्या इच्छेविरुद्ध लग्नाला बळजबरी नाही करणार. ती हसली आणि म्हणाली, तू मला बळजबरी करू शकत नाही. श्रीकांत म्हणाला, तसं माझ्या संस्कारातच लिहिलेलं नाही. श्रुती रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाली, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की माझ्या आईबाबांनी मला वाईट संस्कार केले आहेत, म्हणजे त्यांचे संस्कार वाईट आहेत? श्रीकांत म्हणाला, नाही, मी तुझ्याबद्दल काहीच मत व्यक्त केलं नाही. मी फक्त माझ्याबद्दल सांगितलं. ते तुझ्या मनात आलं. मग तुझ्या मनात असंच का आलं ते तुला माहीत. ती मनातल्या मनात खूप चिडत होती आणि तो अगदी शांतपणे, धीर गंभीरपणे तिची उत्तरं देत होता आणि स्वतःचं म्हणणं मांडत होता. तिने कसेही उत्तर दिले, काहीही सांगितले तरीही श्रीकांत न चिडता तिच्याशी व्यवस्थित बोलला म्हणून लग्न मोडायला तिला कारण सापडले नाही. ती त्याच्यावर दात ओठ खात मनातल्या मनात म्हणाली, खूप चॅप्टर आणि शहाणा दिसतो. आपण किती चांगले आहोत आणि श्रुती किती वाईट आहे हेच दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू दिसतोय ह्याचा. त्याने विचारलं, काय म्हणालीस? काहीच नाही. तू मनकवडा आहेस ना, ओळखतोस ना मनातलं, तर ओळखून घे. मला कशाला विचारतोस? श्रुती म्हणाली. बघू आता त्यांची जोडी लग्नासाठी कशी तयार होते. तुम्ही तर बघितलंच, एक आग तर दुसरे पाणी, एक पूर्व दुसरे पश्चिम, अशीच त्यांची जोडी आहे. कसा निभाव लागेल या जोडीचा, जाणून घेण्यासाठी ऐकत रहा लग्नानंतरचे प्रेम. श्रीकांतचं माहीत नाही, पण तुम्ही मनकवडे आहात का? बरं नसाल तर सांगते. कथा आवडत असेल तर बक्कळ लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.